श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, हे प्रिय आत्मा, आजचा दिवस खूप आनंदाचा आहे, कारण आज मी तुम्हाला एक भेट देण्यासाठी आलो आहे, जी केवळ तुमचे आयुष्यच नाही तर ज्यांच्यावर तुम्ही खूप प्रेम करता त्यांच्या आशीर्वादाने येत्या तीन दिवसात असे काही घडणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. माझ्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात बदल घडणार आहे. माझ्या मुला, आता तू खूप लवकर श्रीमंत होणार आहेस. तू तुझ्या आयुष्यात इतके दुःख सहन केले आहेस की ते सांगणे देखील अशक्य आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई तुम्ही सर्वश्रेष्ठ आहात असे टाईप करा. प्रत्येक रात्र सारखी नसते. प्रत्येक गडद अंधाराचा नक्कीच अंत असतो आणि आता तोच प्रकाश तुमच्या आयुष्यात येणार आहे. माझ्या आशीर्वादाने असे आर्थिक चमत्कार घडणार आहेत जे आजपर्यंत झाले नाहीत. तुमच्या डोळ्यासमोर सर्व काही बदलू लागेल. आजपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात गरिबीचा चेहरा पाहिला असेल, पण आता तुम्हाला श्रीमंतीचा चेहराही दिसेल आणि तुमच्या आजूबाजूचे जे लोक तुमचा नेहमी हेवा करत होते त्यांना तुम्हाला पाहून आणखी हेवा वाटू लागेल. माझ्या मुला, माझे शब्द लक्षपूर्वक ऐका आणि ते तुझ्या जीवनात अंगीकारून घे, कारण फक्त माझे शब्दच तुझ्या आयुष्यातील ते सर्व मार्ग उघडू शकतात जे आजपर्यंत बंद ठेवले आहेत. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा. मी तुम्हाला तुमच्या जीवनाचा उद्देश वेळेत सापडून देईल, जो तुम्हाला पुढे नेण्यासाठी नेहमीच वाट पाहत असतो. प्रत्येक दिवस हा तुमच्यासाठी एक नवीन दिवस असतो आणि प्रत्येक दिवसानुसार तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व नवीन गोष्टी करा ज्या तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. उदाहरणार्थ, जर तुम्ही आज सकाळी उठून एखादी नवीन गोष्ट केली तर ती नवीन गोष्ट तुम्हाला जीवनात बऱ्याच नवीन गोष्टी प्रदान करण्यास मदत करते आणि प्रत्येक दिवस तुमच्यासाठी काहीतरी शिकण्याची संधी बनते जे तुम्हाला आणखी पैसे कमवण्यास प्रेरित करते.
जर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुम्ही श्रीमंत आणि निरोगी व्हाल आणि त्याचवेळी तुम्हाला आवडणारे सर्व लोक आपोआप तुमच्याकडे आकर्षित होतील. माझ्या मुलावर विश्वास ठेव. मी आज तुझ्याकडे फक्त तुझ्या कुटुंबासाठी आणि तुझ्या मुलांसाठी आलो आहे. वाईट मार्गावर नेणार नाही अशा कृतीचे भान ठेवूनच कृती करावी. आपण स्वतःला चांगुलपणाच्या मार्गावर ठेवल्यास चांगले मार्ग आपल्यासाठी नेहमीच खुले राहतील. जर तुम्हाला स्वामींच्या वचनावर विश्वास असेल तर आत्ताच आपला संदेश लाईक करा आणि हो, स्वामी आई मला तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी भाग्याचे द्वार उघडले जाईल. आता तुम्ही तुमच्या आयुष्यात अशी वेळ आणणार आहेत जी तुम्हाला फक्त फायदे आणि फायदेच येतील आणि हा काळ माझा संदेश ऐकल्यानंतर लगेच सुरू होईल. माझ्या मुला, तुझ्या जुन्या आयुष्यात जे काही चुकले आहे ते विसरून जा आणि येणाऱ्या नवीन काळासाठी स्वतःला बदलायला सुरुवात कर. आज मी तुला किती मोठा खजिना देणार आहे, तुझ्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. तुम्ही आर्थिक, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत होत आहात आणि हे केवळ तुमच्या मनावर नियंत्रण ठेवल्यामुळेच शक्य आहे. फक्त तुमचे मनच तुम्हाला तुमच्या गंतव्यस्थानाकडे नेऊ शकते आणि जेव्हा तुम्ही माझा आश्रय घ्याल तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारचे दुःख होणार नाही आणि अशा काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला केवळ विनाशाच्या मार्गावर घेऊन जातील. मी दिलेला चमत्कार आता स्वीकारा. येत्या तीन महिन्यात तुमची लक्ष्मी तुम्हाला पूर्णपणे बदलून टाकेल. तुमच्यासमोर जी परिस्थिती आहे ती भविष्यात तुमच्यासोबत होणार नाही आणि माझ्यामुळे तुम्ही पूर्ण बदलून जाल. तुमची मुले तुमच्या घरात नेहमी आनंदाने नाचतील आणि तुम्ही स्वतःचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करा. तुम्ही असे काहीतरी करू शकाल जे पैशाशिवाय शक्य नाही. माझ्या मुला, तुला हे नवीन जीवन मिळणार आहे जे तुझ्या स्वामींनी तुला दिले आहे, कारण तू नेहमीच चांगले काम केले आहेस ज्याचे फळ मी तुला देत आहे.
हे पैसे आयुष्यभर तू खर्च करू शकणार नाहीस आणि हे शक्य होईल कारण माझ्या मुला, मी तुझ्यामध्ये तो प्रामाणिकपणा पाहिला आहे जो तुला नेहमी इतरांपेक्षा वेगळा बनवतो. पण तुला माहिती असले पाहिजे अशाच काही गोष्टी. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे जी तुमच्यासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण जर तुम्ही काही चुकीचे केले आणि एकदा निघून गेलात तर माझे सर्व आशीर्वाद तुमच्यापासून दूर होतील. माझ्या मुलांनो, आजच्या कलियुगात बहुतेक लोक स्वतःला इतरांपेक्षा चांगले बनवण्याचा प्रयत्न करण्यात व्यस्त आहेत, परंतु हे कोणालाच समजत नाही. देव नेहमी अशा लोकांची मदत करतो ज्यांना स्वतःची आणि इतरांची काळजी असते. लोकांना संकटात पाहून ते स्वतःला बदलतात आणि असे लोक नेहमी माझा आशीर्वाद प्राप्त करण्यास पात्र असतात. मी अशा भक्तांना कधीही गरिबीत ठेवत नाही जे त्यांच्या पैशांनी इतरांना मदत करतात. तुम्ही माझ्या प्रेमाच्या नवीन आणि मजबूत हंगामात प्रवेश करत आहात आणि तुमचे जीवन आनंद आणि शांततेने भरले जाईल. तुम्ही तुमच्या विश्वासात कधीही एकटे नसता. मी सदैव तुझ्याबरोबर आहे आणि पवित्र आत्मा तुझ्यामध्ये माझा सदैव राहतो. हे नेहमीच लक्षात ठेव आणि कार्यकर्त्याला तुझ्या चांगल्या कर्माचं फळ नक्कीच मिळेल. भिवू नकोस. पवित्र आत्म्याद्वारे तुम्हाला तुमच्या प्रवासात मदत, सांत्वन आणि नेतृत्व केले जाईल. तू माझ्यावर खरोखर खूप दयाळू आहेस आणि जे तू काही करतोस ना त्या सर्वांचे मी कौतुक करतो. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश शेवटपर्यंत पाहिल्यापासून धन्यवाद. आणि तुमचा जर स्वामींवर विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. श्री स्वामी समर्थ.